रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
आषाढी वारीच्या आळंदी ते पंढरपूर या वारीमध्ये 2025 सालच्या वारीमध्ये आपण सगळे पंढरपूरला निघालेलो आहोत पांडुरंगाला भेटायला आपल्या माऊलीबरोबर. अशा या अप्रतिम सोहळ्यामध्ये लाखो वारकरी एकत्र चालत आहेत आणि आपल्याबरोबर सुद्धा बरेचसे मोठे मोठे महाराज मंडळी, कीर्तनकार मंडळी, वादक मंडळी, गायक मंडळी हे नेहमी आपल्याबरोबर चालत असतात आणि ते अतिशय प्रतिभासंपन्न असतात, ज्यांचं पूर्ण जीवन हे परमार्थामध्ये व्यतीत करण्याच्या मागे त्यांचा ध्यास असतो. तर अशा काही वारकऱ्यांमध्ये आपण सध्या आहोत आणि अशा एका वारकऱ्याची आज आपण मुलाखत घेणार आहोत. आषाढी वारी 2025च्या निमित्ताने आपल्याबरोबर महाराज मंडळी आहेत. रामकृष्ण हरी बाबा.
रामकृष्ण हरी.
कुठे चाललात तुम्ही?
पंढरपूरला.
पंढरपूरला. नाव काय तुमचं बाबा, पूर्ण सांगा.
काशीनाथ रामभाऊ वाढणे.
काशीनाथ रामभाऊ वाढणे.
वाढणे.
कीर्तनकार आहेत तुम्ही?
कीर्तनाचं कीर्तन प्रवचनकार गायक.
करता ना?
हो.
वा वा. असे मोठे मोठे महाराष्ट्रातले कीर्तनकार, प्रवचनकार आपल्या यूट्यूब चॅनलवरती येऊन आपले विचार सगळ्या लोकांशी शेअर करतात. त्यांच्या मनापासून धन्यवाद. बरं बाबा, तुम्ही सांगा, किती वर्ष झालं वारी करताय?
गेली 25 वर्षापासून.
25 वर्षांपासून वारी करताय. वारी म्हणजे काय सांगाल का आम्हाला?
वारी म्हणजे संतांच्या भाषेमध्ये सांगायचं, होय होय वारकरी, पाहे पाहे रे पंढरी. पुन्हा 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 भगवंताच्याकडे येरझार करणं किंवा जाणं येणं याला संतांच्या भाषेत सांगायचं म्हणजे याला वारी म्हणतात.
म्हणजे वारी म्हणजे सतत पंढरपूरला जाणे आणि परत येणे.
सातत्य, परत जाणे येणे.
पण तुकाराम महाराजांचा तर अभंग काहीतरी वेगळंच सांगतो. तुकाराम महाराज म्हणतात, तुका पंढरीसी गेला परत नाही आला.
पुन्हा जन्म. आता ते तुकाराम महाराज होते, पण त्यांची ती एक अवस्था होती. पण आपल्यासारखे अप्रोक्त अपरिपक्व जी भगवंताची साधक म्हणून किंवा दास म्हणून सेवक म्हणून आपल्यासाठी आपल्याला पुन्हा पुन्हा वारी करणं आपल्यासाठी गरजेचे. महाराजांना कदाचित अनेक जन्माची सेवा किंवा त्यांना भगवंतांनी दिलेला प्रसाद त्यांना तो एका वारीमध्येही ती प्राप्ती झाली असेल, त्यांना त्याच्यासाठी पुन्हा पुन्हा वारी करण्याची त्यांना गरज नसेल, पण आपल्यासाठी मात्र ती आवश्यक आहे.
का आवश्यक आहे महाराज, का वारी करायची? 25 वेळा तुम्ही वारी केली आणि आता पुन्हा 26व्या वेळेस पण तुम्ही करायला तयार आहातच ना?
हो.
का करायची वारी?
वारी करणं त्याचा अर्थच असा आहे की अनंत जन्माची जी येरझार पुन्हा पुन्हा आपण या मनुष्य जन्मामध्ये येतो जातो येतो जातो, ही कोणत्याही साधनाने किंवा कोणत्याही उपायाने ती न नष्ट होता ती अधिक पुन्हा पुन्हा आपल्याला या जन्ममरणाची येरझार करून पुन्हा पुन्हा मनुष्य जीवनाची लागल ते सुखदुःख आपल्याला भोगावीच लागतात. पण वारी एक असं माध्यम संतांनी निर्माण केलं का या वारीच्यामुळे कदाचित या जन्ममरणाची येरझार ती खंडना होऊ शकते, संपवू शकते. याच्यासाठी संतांनी घालून दिलेली परंपरा किंवा त्यांनी घालून दिलेला मार्ग, त्या मार्गाने आपल्याला चालून एक ना एक दिवस आपल्याही जन्माची येरझार कदाचित भगवंतांनी ती खंडना करावी, एक अशी मनाची असोशी धरून म्हणून आपल्याला पुन्हा पुन्हा वारी करायची.
मग पहिल्या वेळेस केल्यानंतर झाली नाही म्हणून दुसऱ्या वेळेस करायची, दुसऱ्या वेळेस केल्यानंतर झाली नाही म्हणून तिसऱ्या वेळेस करायची, असे किती वर्ष करायची?
हां,
म्हणजे असं केल्यानंतर होईल आणि आपल्याला कळेल कसं की आता आपली वारी झाली?
आता तसं तुकोबाराय सुद्धा म्हणू शकतात, मागे भवता जन्मी हेची करिता आलो आम्ही, भवतापश्रमी दुःखे पिढिल्या निभवू त्या. महाराज म्हणतात जर आम्ही तर जन्मजन्मांतरामध्ये हेच जर करत आलो तर आपण का समजायचं की आमच्या 5-25 वर्षांनी किंवा एका जन्माने आम्हाला पुन्हा आता वारी करण्याचं काही दिवसांनी करायची आणि काही दिवसांनी ती करायची नाही किंवा संपवायची, ही आपल्याला कसं आपण कसं म्हणू शकू? जिथे जर ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज जर सांगतात की आमच्या अनंत जन्मामध्ये आम्हाला हीच सेवा करण्यातच आनंदही वाटला आणि करावाच लागली, तर तिथे आपण काय म्हणू शकू की आमच्या 50 वर्षांनी की आमच्या एका जन्माने ती आम्हाला करून कुठेतरी संपवावं लागणार आहे.
असा काय वारीमध्ये आनंद आहे जो आपल्या सांसारिक जीवनामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही? असा कोणता पारमार्थिक आनंद वारी देते आपल्याला?
वारीमध्ये आनंद तर खऱ्या अर्थाने की मला सहज एक उदाहरण आठवलं का माझ्याही घरी 2 मजली बंगला आहे, माझ्याही घराच्या पुढे 7-8 लाखाची गाडी आहे, 10 लाखाचा ट्रॅक्टर आहे, त्याच्यानंतर शेतीवाडी करत असताना 15-20 लाखाचा माझाही मुलगा उत्पन्न काढतो.
हम्म. बर. हम्म.
सहज आम्ही एक वारीमध्ये एका बंगल्याच्या पुढे गेलो. त्या बंगल्याच्या पुढे गेल्यावर सहज असं वाटायला लागलं का हा माणूस एक प्रॉपर्टीदार असेल, पण खऱ्या अर्थाने आम्ही वारीत चाललोय पण आम्हाला तर काहीच नाही. खऱ्या अर्थाने वारीमध्ये भगवंताची भेट का आपला उद्धार होणं का संतांनी काही अजून प्रसाद देणं ही तर खूप लांबची गोष्ट आहे. पण मला तर माझ्या अनुभवाने पहिलं मला एक वारीतून मिळालं का मी एक खूप साधारण गरीब आणि कुठल्याच प्रकारचा माझ्याजवळ संग्रह नाही किंवा कुठला मी धनसंपत्तीचा मालक नाही. मी एक अतिशय केवळ या समाजातला एक साधारण साधारण एक अगदी गरीब माणूस का ही पहिली अनुभूती मला पहिली खरी मिळाली का मी कशाचाच मालक नसून मी एक साधारण सर्व सिंपल अगदी गरीब गरीब या दशेतला माणूस आहे. वारीमध्ये ही पहिली अनुभूती होती का माझ्या
पण महाराज, तुम्ही स्वतःला गरीब म्हणून घेता, पण आम्ही खऱ्या अर्थानं तुम्ही आमच्यापेक्षा जास्त श्रीमंत आहे, कारण तुमच्याकडे अभंगांची श्रीमंती आहे, माऊलींच्या वचनांची श्रीमंती आहे, ओव्यांची श्रीमंती आहे, संतांच्या विचारांची श्रीमंती आहे आणि तुमच्याकडे जे चालत आलेली परंपरा आहे वारकरी म्हणून घेण्याची, संप्रदायाचा एक घटक असण्याची आणि परमार्थाने सांगितलेल्याप्रमाणे आपलं जीवन व्यतीत करण्याची, याच्यापेक्षा मोठी श्रीमंती ती काय असू शकते?
ती तर
त्यामुळं तुम्ही खऱ्या अर्थाने श्रीमंत म्हणजे आपले जे महाराज मंडळी आहेत, जे आयुष्य पूर्ण आयुष्य आपलं परमार्थामध्ये व्यतीत करतात, आमच्या दृष्टिकोनातनं तुम्ही फार श्रीमंत लोक आहात. बरं, अशी श्रीमंती तरुण पिढीला मिळावी म्हणून तुम्हाला काय सांगावं असं वाटेल?
तसं पाहिलं तर प्रपंच
कारण मी हा प्रश्न का विचारला, कारण तरुण पिढी पैशाच्या मागे म्हणा किंवा विषयभोगाच्या मागे ही खूप लागलेली आहे.
बरोबर.
त्यांना परमार्थ नको वाटतो, त्यांना देवाचं नामस्मरण नको वाटतं, त्यांना वाटतं की देवाशिवायही देव कोण आहे, म्हणजे आम्हाला जाग येते म्हणून आम्ही उठतो, आम्हाला झोप येते म्हणून आम्ही झोपतो, पण माऊली तर म्हणतात की देवाच्या मर्जीशिवाय झाडाचं पानही हालत नाही.
हो हो,
एवढा ताकदवान आपला देव आहे, पण तरुण पिढी याला मानायला तयार नाही. तर तुम्ही काय सांगाल की जेणेकरून त्यांचा थोडा परमार्थाकडे, अध्यात्माकडे थोडासा दृष्टिकोन बदलेल आणि ते सकारात्मकतेने या गोष्टीकडे पाहतील, जेणेकरून त्यांना पण या वारीचा अनुभव घेता येईल आणि कुठेतरी या श्रीमंतीची लयलूट त्यांनाही आपल्याला देता येईल?
ते तर योग्यच आहे ना. कारण तसं जर पाहिलं तर सध्याच्या आधुनिक तंत्रयुगामध्ये कालामध्ये तरुण पिढीने तर अगदी चांगल्या प्रकारचं स्ट्रक्चर बनवलं पाहिजे. कुठला व्यवसाय, नोकरी, धंदा, ही सामाजिक जगण्याची जी श्रीमंती ही तर मिळवलीच पाहिजे. पण याला सर्वस्व न समजता कुठेतरी ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराजांच्या विचाराची कास धरणं, कुठल्या तरी भक्ती मार्गामध्ये असे अनंत भक्तीचे मार्ग आहे. आपण प्रत्येक पंथाचा जर विचार केला तर प्रत्येक पंथाचे आचार्य त्याच्यामध्ये गौरांग महाप्रभू असतील, अनेक अनेक मार्ग सांगू आपण. वारकरी संप्रदायाचे ज्ञानोबाराय तुकोबाराय असतील, अनेक पंथाचे. आता आम्हाला ज्ञानोबाराय तुकोबाराय शिवाय आम्हाला इतर पंथाचा ज्ञानही नाही, अनुभव नाही आणि आम्हाला त्याची गरजही नाही. कारण आमच्याच मायबापांनी एवढा मोठा श्रीमंतिका, एवढा संप्रदाय निर्माण करून दिला का आम्हाला त्याच्यातून चालता चालवेना, तेव्हा इतर पंथाकडे आम्हाला जाण्याची इच्छा नाही, गरजही नाही मुळामध्ये.
पण तशी गरज तुम्हाला वाटत नाही, पण तरुण पिढीला या गोष्टीकडे वळण्याची सुद्धा गरज वाटत नाही.
हां हां.
त्यांना असं वाटतं की अध्यात्माशिवाय आपण जीवन चांगल्या पद्धतीने व्यतीत करू शकतो.
महाराज की जय.
माऊलींचा रथ जात आहे.
वा वा.
सगळ्यांना प्रेक्षकांना मला दाखवावंसं वाटेल, हा माऊलींचा रथ आहे. तर महाराज, मी तुम्हाला विचारत होतो की तरुण पिढीला या गोष्टीची गरज वाटत नाही, तर तुम्हाला असं का, तुम्हाला त्यांना काय सांगावं असं वाटेल जेणेकरून त्यांनाही अध्यात्माकडे परमार्थाप्रमाणे जीवन जगण्याची बुद्धी व्हायला हवी, तुम्हाला काय सांगावं असं वाटेल त्यांच्यासाठी?
त्याची तर गरजच आहे. तरुण पिढी असो, कोणतीही पिढी असो, कोणत्याही आज तो कॅटेगरीतला माणूस असो, तो जर या भक्ती मार्गाशिवाय आणि अध्यात्माशिवाय पैशाच्या गंजामध्ये जरी त्यांचं जगणं लोळणं कायम सातत्य ते अगदी त्याच्यामध्ये वावरत जरी राहिला आणि कुठेतरी या अध्यात्माचे विचार भक्ती मार्ग सोडून याच्या व्यतिरिक्त त्याचं अहोरात्र किती वेगळं जगणं जरी राहिलं तर त्याला समाधान, आनंद, सुख, कुठेतरी शांती हे कधीच मिळू शकणार नाही त्याला. तो लागल ते पक्वान्न खाऊ द्या, खिशामध्ये खिसा भरून पैसा असू द्या, फिरण्यामध्ये गाडी कोटी रुपयाच्या गाडीमध्ये फिरू द्या, तरी ज्या वेळेला तो आपल्या घरामध्ये जर आला, पत्नीवर तरी काहीतरी तो ओरडणार, मुलाबाळांवर तरी काहीतरी त्याचा संताप व्यक्त करणार, घरामध्ये तरी तो काहीतरी असंतुष्टपणाने राहणार, वेळ आली तर दोघांमध्ये वादवितुष्ट झाले तर न जेवता तसाच तो झोपी जाणार. आणि कदाचित मग होता होता ह्या प्रापंचिक जीवनामध्ये दोघा पती पत्नीनी अगदी मैत्रिणी जगण्यापेक्षा, मुलाबाळांच्यामध्ये मैत्रिणी जगण्यापेक्षा, कुटुंबामध्ये अगदी आनंदी जगण्यापेक्षा कुठेतरी क्लेशाने जगता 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 एक वेळेला तो माणूस एवढा मोठा पैशाचा संपन्न असणारा माणूस एक दिवस असा उगवतो का त्या पत्नीपासूनही तो बाजूला होतो, मुलाबाळापासूनही बाजूला होतो. आणि अशा मानसिक क्लेशाने, मानसिक खेदाने कदाचित मानसिक संतुलन त्याचं इतकं खराब होऊन जातं, इतकं बिघडून जातं. एक वेळेला एवढा करोडपती एक वेळेला कदाचित भगवंतानी एवढं सुंदर गोड दिलेलं हे शरीर कदाचित त्याच्यात तो संपूर्णही टाकतो, संपलं त्याच्या जीवनाचं, बस त्याची क्लॅरिटी संपली, काय मिळवलं हेही संपलं, त्याच्या जीवनाचं पूर्ण काय असेल सर्वस्व हे सारं संपून गेलं असं समजायचं. तो जर याच्यापासून बाजूला होत असेल तर त्याला याच्यातून जर खरं त्याला मनुष्य म्हणून जगायचं असेल, अगदी अध्यात्माच्या मार्गाने जगायचं असेल तर तो चिरकाल जगू शकतो. मुलाबाळांच्या, पती पत्नीच्या, आईवडिलांच्या सर्व कुटुंबामध्ये तो एक शेवटपर्यंत तो स्वाभिमानाने जगू शकतो आणि त्याचा जीवनाचा प्रवासच तो एक सुंदरपणाने चालू शकतो. त्याला जर सर्व काय कारण असेल तर या संतांच्या विचाराची कास धरली तरच तो चालू शकतो, नाही धरली तर तो एक दिवस या वावटाळासारखा कुठे उडून जाईल का कुठे संपून जाईल. आणि सध्याच्या जगामध्ये हेच चाललंय, पती पत्नीचे वाद वितुष्ट होते आहे. एक तर पत्नी संपून जाते, नाही तर एक तर तो पती संपून जातोय. याला कारणच एवढं आहे का काय नाही त्यांच्याकडे, त्यांच्याकडे सर्व आहे, फक्त एवढं नसल्यामुळे त्यांच्या जीवनाची ही वाताहत चालू आहे. म्हणून या पिढीने या विचाराकडे येणं अत्यंत आणि खूप महत्त्वाचं गरजेचं आहे.
मग तुम्ही एखादा एक काहीतरी तुमचा अनुभव म्हणा किंवा एखादं प्रमाण म्हणा किंवा असं काही आम्हाला उदाहरण देऊ शकता का, जेणेकरून तुम्ही हे आम्हाला सांगू शकाल की अध्यात्म मनुष्याला या सगळ्या प्रॉब्लेम्सपासून कसं काय वाचवू शकेल, याचं एखादं काही उदाहरण आहे का? जसं काही सुखालागी करीसी तळमळ तरी तू पंढरीसी जाय एक वेळ.
जरी तो पंढरीशी एक मग तो
सुख कोणाला नको असतो, सुखासाठी सगळेजण तळमळ करतात.
बरोबर
तुकाराम महाराजांच्या मते सुख हे पंढरपूरला आहे, सुख हे पैशामध्ये नाही आहे, सुख हे व्यवहारामध्ये नाही आहे, सुख हे विषयभोगामध्ये नाही आहे, ते फक्त पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनानेच आहे.
बरोबर
हे त्यांनी सुखाची जशी व्याख्या करून दिली आहे ती तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच घेण्यासारखी आहे, खास करून तरुण पिढीला, कारण आपण सगळेजण सुखाच्या मागे लागलेलो आहोत.
हो
म्हणजे जगामध्ये तुम्हाला बरेचसे माणसं भेटतील जे म्हणतील आम्हाला पैसा नको, आम्हाला आई वडील नको म्हणणारे तर भरपूर भेटतील, आम्हाला संपत्ती नको म्हणतील, आम्हाला मित्र नको म्हणतील, आम्हाला देवसुद्धा नको म्हणतील, पण सुख नको म्हणणारा असा तुम्हाला जगात कोणीही मिळणार नाही.
बरोबर
आणि सुखाची जी व्याख्या आहे ती प्रत्येकाची वेगळी वेगळी आहे. पांडुरंगाने सुखाची व्याख्या केली असती तर पांडुरंग म्हणाले असते की आमच्यासाठी सुख म्हणजे भक्ताचं प्रेम, आम्हाला हेच सुख आहे, जर पांडुरंगाच्या भाषेत बोलायचं झालं तर.
हा, पांडुरंगाची सुखाची व्याख्या
आणि संतांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर ते म्हणतात तुझ्या चरणापाशी आमचं मस्तक राहो, सर्व आहे, तुझ्या पायातच आमचं सगळं सुख आहे.
तुझे पायी तर सर्व आहे, सर्व सुख आहे, सुखाची व्याख्या.
ही संतांची व्याख्या आहे सुखाची. पण आपल्यासारख्या सामान्य माणसाची किंवा आताच्या तरुण पिढीची जे विषयभोगाच्या मागे लागलेले आहेत त्यांची सुखाची व्याख्या फार वेगळी आहे.
हो
त्यांना वाटतं माझा मोठा घर असावं, एक मोठी गाडी असावी, माझ्या घरात AC असावी, नोकर चाकर असावे, खूप सारे पैसे असावे, मला कोणत्या गोष्टीची कमतरता नको, म्हणजे मी सुखी झालो.
हो बरोबर. हो
पण या सगळ्यांच्या ज्या व्याख्या आहेत या प्रत्येकाच्या वेगळ्या वेगळ्या आहेत. असं तुम्हाला आणखीन काय सांगावंसं वाटेल जेणेकरून आपल्या ज्या सांसारिक जीवनातल्या व्याख्या परमार्थाने अतिशय सुंदर पद्धतीनं सोप्या करून सांगितलेल्या आहेत आणि जर त्या व्याख्या आपण समजून घेतल्या तर आपला जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा बदलेल आणि त्यामुळे जे आपल्या संसारामध्ये जे आपल्या काही अडचणी येतात त्याच्यावरती आपण सहजरित्या मात करू शकू.
हा. आता विषय असा आहे, ज्या सुखाच्या वेगवेगळ्या व्याख्या आहेत, आपल्या दृष्टीने जर पाहिलं की जी सध्याची पिढी किंवा त्याच्यात आपणही घ्या, आपणही काही फार मोठे वेगळे नाही किंवा आपणही फार मोठे ब्रह्मर्षी ऋषी किंवा ब्रह्मज्ञानी नाही, आपणही त्याच वर्गातले आहोत. फक्त एक समजुतीचा एक फार मोठा एक बदल असतो की एखाद्या चांगल्या सत्पुरुषांच्या संगतीत, आता समजा आम्हाला आळंदीमध्ये जो काही सहवास मिळाला त्यामध्ये जी महात्मे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिली किंवा त्यांचं आम्हाला दर्शन झालं, कदाचित त्यांच्या सानिध्यामध्ये कदाचित थोडा बसण्याचाही काही एक योग आला, त्यामध्ये असतील सध्याच्या काळामध्ये अगदी तपोनिधी तपोज्ञानी असे असणारे की सध्याच्या काळामध्ये की साक्षात कदाचित जोग महाराजच हे असू शकतील किंवा त्याच्यानंतर हे ज्ञानोबरायच असू शकतील, अशी बघण्याची ज्यांची सध्यातल्या काळातल्या संप्रदायाच्या अनेक प्रोक्त मंडळीची जी धारणा आहे त्यामध्ये जे असणारे अस्तित्व सध्याच्या काळात की ज्यांची आता शताब्दीकडे अगदी वाटचाल चालू आहे, ते गुरुवर्य शांतीब्रह्म मारुती बाबा कुऱ्हेकर.
हम्म. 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 शांती ब्रह्म.
त्याच समवयामध्ये बाबांच्या एक पूर्व 5-10 वर्षाच्या अगोदरची गुरुवर्य विठ्ठल महाराज बोले असतील, गुरुवर्य पांडुरंग महाराज वैद्य असतील, गुरुवर्य लक्ष्मण महाराज राजपूत असतील, गुरुवर्य अध्यक्ष संस्थेचे विठ्ठलबाबा चौधरी असतील, गुरुवर्य रामचंद्र बाबा निकम असतील, गुरुवर्य मधुकर महाराज शिंपी असतील, अशी जी काही मंडळी या मंडळीच्या जवळ बसण्याचा योग आला. या मंडळींच्या मुखारविंदामध्ये द्वारा काही ज्ञानोबरायांची तुकोबरायांची अमृत वचनं ऐकण्याचा एक जो योग आला, तर आजही आम्ही आमच्या कुटुंबामध्ये वावरतो, जगतो. आजही शेतीवाडी एखाद्या मजदुरीसारख्या माणसासारखी आम्ही काबाड कष्ट करतो. पण पुन्हा पुन्हा आम्हाला एक आठवण होती की आज आम्हाला दिवसभरामध्ये आम्ही काय काय उद्योग केला, काय कामं केली. पण संध्याकाळी जेव्हा आम्ही आमच्या देवघराजवळ हातपाय धुवून बसलो, का ज्ञानेश्वरी गाथ्याच्या एक 50 ओव्या वाचल्या, एक 5-25 अभंग वाचले आणि गुरुवर्यांचे फोटो तर आमच्या देवघरामध्ये आम्ही समोर लावलेलेच आहे, त्यांचं दर्शन घेतलं आणि हे वाचन केलं का आम्ही दिवसभराचा आम्ही काय उद्योग केलं, काय शारीरिक कष्ट केले असतील किंवा दिवसभरामध्ये कौटुंबिक विचारा याच्यातून संघर्षातून काय आमच्या शब्दाची देवाणघेवाण झाली असेल, कदाचित ती चांगली झाली असेल किंवा कदाचित मनाला थोडे वेदना होतील असेही झाले असतील. पण संध्याकाळी जेव्हा आम्ही बसलो का आम्ही या 5-25 ओव्या वाचल्या, 5-50 अभंग वाचले आणि आमच्या गुरुवर्यांच्या प्रतिमा आमच्या डोळ्यापुढे आहेतच. जेव्हा आम्ही त्यांचं दर्शन घेतलं का आम्ही हे सारं विसरून जातो. आनंदाने पुन्हा आम्ही त्यांचे काय शब्दाची आमची थोडंसं वादावाद सारखेही शब्द एकूणाराचे झाले असतील, पण पुन्हा ते सर्व विसरून आम्ही आनंदामध्ये त्यांच्यामध्ये येऊन पुन्हा अगदी हसी मैत्रिणी हसी खेळीनी पुन्हा आम्ही त्यांच्यामध्ये जगतो. मग त्यावेळेला आम्हाला आठवण होती की आमच्या गुरुवर्यांच्या मिळालेल्या थोड्या थोड्या सत्संगतीचा केवढा मोठा आम्हाला हा लाभ आहे. आणि कदाचित शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही त्यांच्या त्या शब्दांना, त्या विचारांना नाही विसरू शकणार. त्याचं कारण त्यांच्या शब्दाचा किंवा त्यांच्या संगतीचा हा प्रभाव परिणाम समजायचा.
नाही, आता तुम्ही फार मोठी गोष्ट बोलून गेलात. गुरु शिष्याचं नातं, गुरु शिष्य ही आपली भारताची परंपरा आहे आणि इतक्या वर्षांपासून ती आपण जोपासत आलेलो आहोत.
हां हां हां
पण अजून एकदा सांगावंसं वाटतं की नवीन पिढीला गुरु कोण, तुमचा गुरु कोण विचारलं तर त्यांना सांगता येत नाही, कारण मुळात त्यांना कोणी गुरुच नसतो.
हां हां
हां, त्यांना फक्त एकच गुरु असतो की ज्या कारणाने त्यांचं ध्येय साध्य करताना त्यांनी एखादा एक रोल मॉडेल पाहिलेला असतो आणि त्याचं अनुकरण ते करत जातात, जेणेकरून त्यांना असं वाटत राहतं की आपण याला जर यांचं जर विचार आपण त्यांच्याप्रमाणे आपण वागलो तर आपल्याला जे हवं ते मिळेल.
हां
थोडक्यात आपल्याला संपत्ती मिळेल, थोडक्यात आपल्याला श्रीमंत होता येईल, एक चांगलंसं आयुष्य आपल्याला जगता येईल. पण गुरु अध्यात्माच्या दृष्टिकोनातनं हा एक वेगळा विचार आहे आणि गुरु आपल्याला संसारामधून पार करून नेण्याकरता एक सामर्थ्यशाली असा देवाच्या रूपाने पृथ्वीवर आलेला एक मनुष्य आहे, अशी आपली वारकऱ्यांची धारणा असते.
हां हां
काही काही संप्रदाय गुरुला तर मालक म्हणतात, तुम्ही आमच्या देहाचे मालक, तुम्ही आमच्या धनाचे मालक, आमच्या विचारांचे मालक, आमच्या कृतीचे मालक, अशा पद्धतीने ते गुरुला मानतात, जेणेकरून त्यांची कृती, त्यांचे विचार कधीही वाकडं पाऊल त्यांना पडू देत नाहीत, कारण त्याच्यावरती गुरुची सत्ता असते. असं मानणारा वारकरी संप्रदाय ही आहे. आणि मला असं वाटतं की तुम्ही फार फार सुंदर याच्याबद्दल विवेचन केलं. खूप सुंदर तुम्ही आमच्या प्रेक्षकांसाठी खूप खूप सुंदर तुमचे विचार मांडले, त्याच्याकरता खूप खूप धन्यवाद. तुम्ही आता पंढरपूरला निघालात का बाबा?
हो.
अच्छा, एक 5-7 दिवसात तुम्ही आता पंढरपूरला पोहोचाल. आमच्या सगळ्यांकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमची ही वारी अतिशय सुखाची, समाधानाची आणि खूप आरोग्यदायी होवो. परमेश्वर पांडुरंग तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला खूप मोठं उदंड आयुष्य देवो आणि तुम्हाला तुमच्या जी सुखाची व्याख्या आहे त्याप्रमाणे तुम्हाला नेहमी सुख लाभत राहो, अशी आम्ही सद्गुरूंच्या चरणी, पांडुरंगरायाच्या चरणी आणि ज्ञानोबारायांच्या चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
राम.